काल भारताने पाकड्यांना आशिया कपमध्ये हरवलं, पण त्याच्यानंतर एक ड्रामा झाला. ड्रामा असा झाला की भारतीय संघाने पाकड्यांकडून ट्रॉफी घ्यायला नकार दिला. फक्त नकारच दिला नाही तर ट्रॉफी घेतलीच नाही. यानंतर सोशल मीडियावरती चर्चा रंगली की भारताने पाकिस्तानची इज्जत काढली, मोहसिन नकवीला जलील केलं, पाकड्यांची हीच लायकी होती आणि सगळीकडे भारतीय संघाचं कौतुक होतंय. पण खरंच यामुळे पाकड्यांची इज्जत गेलेली आहे का? खरंच भारतीय संघाने खूप मोठं काम केलेलं आहे का? याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. या सर्व गोष्टीवर बोलण्याआधी आशिया कपचं बिझनेस मॉडेल काय आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला किती मोठ्या प्रमाणावर फायदा झाला आहे हे थोडंसं समजून घेऊया, म्हणजेच आपल्याला यावरती सविस्तर बोलता येईल. तर सगळे ब्रॉडकास्टिंग राईट असतील, मीडिया राईट असतील किंवा स्पॉन्सर्स असतील, या सगळ्यांचे मिळून पाकिस्तानला 300 ते 400 कोटी रुपये प्राईज मनी मिळालेले आहे. काल रनरअप म्हणून त्यांना 75,000 US dollar सुद्धा मिळाले आणि टोटल टुर्नामेंटमधून त्यांचा 300 ते 400 कोटी पाकिस्तानी रुपयेचा रेव्हेन्यू झालेला आहे. एवढे सगळे पैसे पाकिस्ताननी या आशिया कपमधून मिळवलेले आहेत. आणि भारताने काय केलंय तर आम्ही ट्रॉफी घेत नाही, आम्ही त्यांच्याबरोबर हात मिळवत नाही. अरे तुम्हाला लाजा तरी वाटतात का? तुम्ही ट्रॉफी नाही घेतली किंवा तुम्ही त्यांच्याशी हात नाही मिळवला तर त्यांचं याच्यामध्ये काय नुकसान आहे? आता बरेच जण लोक मला इकडे देशभक्ती शिकवतील आणि मला सांगतील की तू पाकड्यांची बाजू घेतोय. अरे मी मूर्खांनो पाकड्यांची बाजू घेतच नाहीये. मी म्हणतो या पाकड्यांबरोबर क्रिकेट मॅच खेळायची गरजच काय होती? तुम्ही एक टेंडन्सी पाहिली का? कालची मॅच संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक ट्विट केलं आणि सांगितलं की क्रिकेटच्या मैदानात आम्ही ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे, तिकडे त्यांना हरवलं आणि आम्ही आधीसुद्धा ऑपरेशन सिंदूरमध्ये यांना हरवलं होतं. खरंच ऑपरेशन सिंदूरची तुलना एका क्रिकेट मॅचशी करताय तुम्ही? ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या जवानांनी आपलं रक्त सांडलं, पहलगाममध्ये ज्या लोकांचा बळी गेला, या सगळ्यांची तुलना तुम्ही एका क्रिकेट मॅचशी करताय? बरं, हे क्रिकेट खेळून सगळ्यात जास्त फायदा जर का पाकड्यांचा झाला असेल तर भारताच्या हातात मिळालं काय? 300 ते 400 कोटी रक्कम या लोकांना मिळालेली आहे आणि ही रक्कम जर का त्यांनी दहशतवादासाठी वापरली, भारत विरुद्ध कारवाई करण्यासाठी वापरली, तर BCCI कोणत्या तोंडाने हे बोलणार आहे की आम्ही पाकड्यांना झुकवलंय आणि आम्ही पाकड्यांची इज्जत काढली? आपली देशभक्ती ना अगदी तुटपुंजी झालेली आहे. म्हणजे आपल्या आनंदापुढे आपल्याला दुसरं काही दिसत नाही. क्रिकेटची मॅच पाहिली की भारतीय लोकांना आनंद भेटतो, स्टेडियमची तिकीट फुल केली की आपल्याला आनंद भेटतो, भारताने पाकिस्तानला क्रिकेटमध्ये हरवलं की आपल्याला आनंद भेटतो. आपण आपल्या शहीद जवानांसाठी, पहलगाममध्ये ज्या लोकांचा जीव गेलाय त्या लोकांसाठी एक क्रिकेट मॅच बॉयकॉट करत नाही आणि आपण देशभक्तीच्या भाषा करतोय. अरे वा, थोडं तरी लाज बाळगा रे.
मॅच संपल्यानंतर बऱ्याच मीडिया चॅनलवरती ही चर्चा रंगली होती की मोहसिन नकवीची इज्जत काढली, आपण ट्रॉफीच घेतली नाही, पाकड्यांची हीच लायकी आहे. अरे काय बोलताय तुम्ही? ज्या पाकड्यांना करोडो रुपयाचा फायदा झाला त्यांची इज्जत कशी काय गेली? अरे ते आहेतच बिनलाजी, ते पैशासाठी सगळं करतात आहे. तुमच्याकडे पैशाला कमी आहे का? BCCIच्या अकाउंटमध्ये 20,000 कोटी रुपये आहेत. काय करणार या पैशाचं तुम्ही? हा, एवढे पैसे असताना सुद्धा तुम्हाला पाकड्यांबरोबर मॅच खेळावी लागते, हेच मोठं देशाचं दुर्भाग्य आहे ना. बरं, एक टेंडन्सी बघितली का की लोकांचा मूड कसा बदलला जातो? ज्यावेळेस सुरुवातीला इंडिया आणि पाकिस्तानची आशिया कपमध्ये मॅच होणार होती त्यावेळेस सगळीकडून एकच सूर होता की ही मॅच होते का, बॉयकॉट करा. BCCIला शिव्या दिल्या जात होत्या, सरकारला प्रश्न विचारले जात होते. त्यानंतर काय झालं? त्या मॅच नंतर आपल्या कॅप्टनने सांगितलं की आम्ही त्यांच्याशी हात मिळवणार नाही. त्यानंतर सगळ्यांचा स्वरच बदलला, सूर्यकुमार यादवने हात मिळवणी केली नाही. नंतर दुसरी मॅच आपण जिंकली आणि फायनल येता येता आपण ही चर्चा करतोय की आपण पाकड्यांची इज्जत काढली. अरे कसली रे तुमची देशभक्ती? पोकळ आहे तुमची देशभक्ती, पोकळ. लाजा वाटायला हव्यात, लाजा. एका क्रिकेट मॅचची तुलना जर का आपण ऑपरेशन सिंदूर बरोबर करतोय तर आपलं भान हरवलेलं आहे, आपण मानसिक आजारी झालेलो आहे. ज्या लोकांच्या घरातील जवान शहीद झालाय ना, ज्या लोकांच्या घरातील पहलगाममध्ये लोक गेलेले आहेत ना, त्यांना विचारा की त्यांच्या मनाला काय वाटतंय ते. जेवढे क्रिकेटर आहेत ना, ते जे बोलतात ना मी देशासाठी गेम खेळतोय, त्यांना म्हणाव जे बॉर्डरवरती आर्मीच्या जवानांना पगार मिळतो ना तेवढ्या पगारात क्रिकेट खेळून दाखवा, तुम्हाला आम्ही मानतो. एवढ्या कमी पैशात हे क्रिकेट खेळतील का? हा, अरे एखाद्या IPL टीमच्या फ्रँचायझीने ह्यांना थोडाफार कमी पैसा दिला तर पुढच्या वर्षी लगेच टीम बदलणारे हे लोक हे आपल्याला देशभक्ती शिकवणार. आपण साधी पाकिस्तानची मॅच बॉयकॉट नाही करू शकलो, हेच आपलं दुर्भाग्य आहे. खरं तर ही मॅच व्हायलाच नको हवी होती. तुम्ही ट्रॉफी नाही घेतली, तुम्ही हात नाही मिळवले, तुम्ही काही जरी केलं तरी पहलगाममध्ये शहीद झालेले लोक आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या जवानांना काहीच फरक पडणार आहे. त्यांच्यासाठी या गोष्टी किरकोळ आहेत. ज्या माणसांना लोकांच्या जीवनापेक्षा बिझनेस मोठा वाटतोय ती माणसं कधीही देशभक्त होऊ शकत नाहीत. तुम्हाला काय वाटतं, कालच्या क्रिकेट मॅचच्या राड्यानंतर जो प्रकार झाला आहे तो चूक आहे का बरोबर आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच जे आपण म्हणतोय की पाकड्यांची इज्जत काढली, ती त्यांची इज्जत गेलेली आहे का, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.